बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तासगाव तालुक्यातील लोकरेवाडी हे ठिकाण सध्या श्री संत बाळूमामा यांच्या पवित्र मंदिरामुळं सध्या चर्चेत आहे आणि एक प्रति आदमापूर म्हणून या संपूर्ण परिसराकडे पाहिलं जातं. अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी श्री संत बाळूमामा यांच्या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. अतिशय रेखीव, सुंदर आणि भव्य अशा असंख्य मूर्ती मंदिराच्या समोर आहेत. खूप सुंदर आणि संपूर्ण कातळाच्या दगडामध्ये मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. मुख्य मंदिराच्या बाजूला अष्टविनायकाचं नवग्रहाचं मंदिर आहे. जगभरातल्या एकशे आठ विविध शक्तिस्थळांच्या मूर्तीसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. श्री बालाजीचं सुंदर मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे आणि अगदी अल्पावधीमध्ये एक प्रति आदमापूर म्हणून लोकरेवाडीकडं पाहिलं जातं. अत्यंत सुंदर असा हा संपूर्ण परिसर आहे आणि अत्यंत आध्यात्मिक वातावरणानं, हे एक चैतन्यमय वातावरणानं हा संपूर्ण परिसर भरून आलेला आहे. आपण केव्हा जर आपल्याला वाटलं की जावं तर अवश्य भेट द्यावं असं हे ठिकाण आहे. तासगाव तालुक्यातील लोकरेवाडी, श्री संत बाळूमामा मंदिर. जय बाळूमामा.